कायद्याच्या बाबतीत जर आपण विचार करायचा असेल, मालकी किंवा वारसा आणि वसियत या तीन आधारावर मिळकतमध्ये अधिकार प्राप्त होऊ शकतात. यामुळं जर एखाद्या सासर म्हणजे कोण, सासू, जावयाचे सासू किंवा सासरे, म्हणजे जर एखाद्या आपल्या जावयाला त्याच्या प्रेमापोटी जर मालकी घोषित केले असतील किंवा स्वतःची, तेही कुठली स्वकष्टार्जित जमीन, वडिलोपार्जित जमीन असतील तर तेही आपल्या तिराईत व्यक्तीला देण्याचा अधिकार प्राप्त होत नाही. स्वकष्टार्जित एखाद्या सासऱ्याने स्वतः मिळकत घेतलेली असेल आणि त्याला त्याच्या जावयाला देऊ करायचं असेल, तो बक्षीसपत्र करून देऊ शकतो, गिफ्ट डीड देऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त थेट जावयाने मागणी करून सासऱ्याची जमीन किंवा सासूची जमीन मिळवण्याचा किंवा त्याला मिळण्याचा अधिकार किंवा हक्क प्राप्त नाही. पण आता कायद्याने जर समजा एखाद्या सासऱ्याने किंवा सासूने मरण्याच्या पूर्वी तिने जर विल केला असेल, इच्छापत्र म्हणतो त्याला, वसियत म्हणतात, ते करून जर मृत्यू झाला असेल, त्यांच्या मृत्यूच्या नंतर त्या वसियतनुसार जावयाला ते संपत्ती मिळण्याचा अधिकार आहे वसियतनुसार, कारण ते मरण्याच्या पूर्वीच त्याची तरतूद करून ठेवलेली आहे म्हणून.